Blue color, black color.
Shri Swami Samarth मंडळी, बाहेर भरपूर पाऊस आणि आता काय करून खाऊया, आज काय स्पेशल? चला तर बनवते गव्हाच्या पिठाचं गोड काहीतरी. गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात गूळ घातला किसून, चवीपुरतं मीठ घातलं, सगळं मिक्स करून घेतलं. गॅसवर सगळं मिक्स करून झालं तर गॅसवर बिडा ठेवला आणि बिड्यावर तेल घातलंय. तेल गरम झाला तसा बारीक बारीक मालपोळे घातलं. आम्ही हेंका मालपोळे म्हणतो, तुमच्याकडे एका काय म्हणतात कमेंटमधून सांगा बरं का. आता तेल गरम झाला, त्याच्यावर बारीक बारीक घाला. तुमका हय तर तुम्ही मोठे पण घालूक शकतात, पण बारीक बारीक घातले ना तर पोरा बरी खातात, म्हणजे त्या मुलांका धरूक हातात बरे गावतात. म्हणून मी लहान मुलांका म्हणून बारीक बारीक करते. तुमका कसे हय तसे तुम्ही घालूक शकतास. वर झाकण ठेवून शिजवून द्या. मंद आचेवर शिजला तर आतपर्यंत बरे शिजतात. मस्तपैकी खरपूस तर परतले जातात आणि फुलले पण जातात. असे एकदा करून बघा, भारी लागतले. खावचे खावचे गजाली करून करून खायत रावायचा. बाहेर पाऊस काय थंड लागता हा. घरात गरम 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 सगळा करून करून खावचा आणि मुलांका घालूचा. भारी दिसतात, बघूनच तोंडाक पाणी सुटला ना. असे करा आणि सगळ्यांका खाऊक घाला, भारी जातात आणि चवीक पण खूप भारी लागतात. तुमका हवे तर त्याच्यात वेलची पावडर सुद्धा घालूक शकतात, ड्रायफ्रूटची पूड सुद्धा घालूक शकतात. मी फक्त असे प्लेन करून खाते, माझ्या मुलांका असेच आवडतात. असे करा आणि खावा आणि खावचे गजाली करीत राहा. Tata, bye bye.